आपण सरडा रंग बदलतो ते ऐकलंय, पण डोंगरही रंग बदलतो हे ऐकून थोडं आश्चर्य वाटलं ना? जगात असा एक डोंगर आहे जो प्रत्येक दिवशी रंग बदलतो. हा असा अनोखा डोंगर ऑस्ट्रेलियात आहे, जो सकाळपासून संध्याकाळपर्यंत रंग बदलत असतो. ऑस्ट्रेलियातील उलुरू पर्वत हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार मानला जातो, जो सकाळपासून संध्याकाळपर्यंत रंग बदलतो. सकाळी सोनेरी, दुपारी लाल केशरी आणि संध्याकाळी जांभळ्या छटांनी हा पर्वत झळाळून उठतो. याच रंग बदलणाऱ्या डोंगराच्या भागात काही आदिवासी लोक राहतात. या डोंगराला उलुरू डोंगर किंवा आरियस रॉक म्हणतात. हा डोंगर सुमारे 150 वर्षांपूर्वी शोधला गेला. 1873 मध्ये इंग्रज WG Gosse यांनी तो शोधला. या काळात हेनरी आरियस हे पंतप्रधान असल्याने या डोंगराला आरियस रॉक हे नाव देण्यात आलं, पण स्थानिक लोक त्याला उलुरू डोंगर म्हणूनच ओळखतात. पहाटे सूर्याची किरणं त्यावर पडली की तो डोंगर जणू पेटलाय आणि त्यातून लाल व गडद लाल ज्वाळा बाहेर पडतायत असं वाटू लागतं. त्याचप्रमाणे जेव्हा सूर्य संध्याकाळी फिकट गुलाबी होतो तेव्हा या डोंगरावर जांभळ्या सावल्या दिसू लागतात. वास्तविकतः डोंगराचा रंग बदलणे हा एक चमत्कार नसून त्याच्या विशेष निर्मितीमुळे असं घडून येतं, जे सूर्यप्रकाशाप्रमाणे बदलते. हवामानातील बदल यामुळे त्याचे रंग दिवसभर बदलत राहतात. हा पर्वत वालुकामय खडकापासून बनलाय, ज्याला कंग्लोमेरेट रॉक असंही म्हणतात. सकाळ आणि संध्याकाळच्या सूर्यप्रकाशात लाल आणि केशरी रंगाचं वर्चस्व अधिक असतं, त्यामुळे वातावरणातून इतर रंग हे विखुरले जातात. दोन्ही रंगांमुळे आणि वालुकामय खडकाच्या विशेष रचनेमुळे पर्वत लाल आणि केशरी रंगाचा दिसतो. संध्याकाळच्या वेळी सूर्यप्रकाशाशिवाय इतर रंग जास्त प्रमाणात दिसतात. रंगांच्या बदलामुळे प्राचीन काळी येथे राहणारे आदिवासी लोक याला देवाचं घर मानत असत. हे आदिवासी डोंगराच्या पायथ्याशी बंदिस्त गुहांमध्ये पूजा करतात. आता या डोंगरावर जाण्यासाठी रस्ते देखील बांधण्यात आले आहेत. इथे मोठ्या संख्येने पर्यटक निसर्गाचा हा चमत्कार पाहायला येत असतात. बदलणारा असा हा डोंगर जगात दुसरा कुठेच नाही. सूर्योदयाच्या वेळी सोनेरी, दिवसा लाल किंवा केशरी आणि सूर्यास्ताच्या वेळी गडद लाल अशा शैलीत याचे रंग बदलत जातात. बदलणारे हे रंग डोंगराचं सौंदर्य आणखीनच वाढवतात. चीनमधील इंद्रधनुष्य पर्वत हा देखील काही प्रमाणात रंग बदलतो. पेरूचा विनिकुंका किंवा रेनबो mountain देखील असाच आहे. अमेरिकेतील एंटेलोप कॅनियन देखील दिवसातून अनेक वेळा आपला रंग बदलत असतो. तुम्हाला या रंग बदलणाऱ्या डोंगराविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.